त्या निल्या भावानं सुद्धा मला त्रास द्यायला चालू केलंय. ती पुनमी आग लावी आणि माझी बायको सुद्धा मला चांगलं बोलना. काय सांगायचं राव, सगळ्यांच्या चक्रव्यूहात मी सापडले. हा बायको म्हणते लाख रुपये देऊन बसला आणि आता काय काय हातात नाही, धड नावा पण केली नाही हिर आणि काहीच नाही, नुसता गोड बोलया. आणि पुनमी तर ती जळकी नुसती आग लावी. हा तिनं तर घर फोडलं आमचं, मी ठामपणे सांगतो. काय करायचं. आणि आता बायको फुगली. मी म्हणलं तू सारखी दूध काढून काढून वैतागले, जरा बस म्हणलं घरी. मला दूध काढायला येत नाही का, मला म्हशीचं दूध काढायला येत नाही का, म्हणून ती टोमणा मारून ती बायको तर नुसती कळ लावी. त्या बायकोला डोकं झालंय मॅड. तिला बी आता कुठं तर मिरजेच्या हॉस्पिटलला ऍडमिट करावं लागते. आणि नेल्या तर पैसा पैसा करून त्याला अगोदरच यायला लागले. आता या न लागायचा फक्त मीच राहिले. ही सगळी नुसती मला टेन्शन द्यायची, पण मी टेन्शन घेणाऱ्यातला माणूस नाही. मी जी योग्य आहे तीच करत बसतो. त्या पूजेला तर काय वाटतं, सगळं माझ्या मनासारखं झालं पाहिजे. तिला कालवण नीट करा येत नाही कारल्याचं, आणि मला म्हणती मटण आणि मांस मी खात नाही. प्रत्येक वेळी म्हणती मला हाटेलाच न्या, आणि हाटेलात चल म्हणलं की तिचा शेपूट वाकडा होतो. असली ती पूजी काय उपयोग नाही, काय उपयोग नाही.
इतके दिवस नेलं तरी कुठं मला?
काय ग
कुठं नेलं तेवढे एवढ्या टेंबड्यात बोलायला लागलं?
अगं तुला पाणीपुरी खायला येत की
एकदा पाणीपुरी सात सात वर्षाचं चालू इथं टेंबड्यात बोलताय आ?
माझ्या नादाला उगाच लागून नको.
नाही भावाला दे पैसे, दे भावाला पैसे.
पण मला टेन्शन द्यायला नाही, तुला आता ऍडमिट करावं लागते, त्याला लागले याड, ती हाय आग लावी. आणि तू काय मला त्रास देते.
बोललं कोण आधी? आधी कोण बोललं मला सांगा. तुम्ही बोलला का मी बोलली?
पण मला काय सांगायचं आहे तू की कारल्याचं कालवण नीट करायचं.
खायचं असलं खायचं नाही तर बोंबलत जायचं, चटणी संग खायचं. मिळतं तेवढंच मिळतंय. आता कोण घालाय नाही तुम्हाला.
माझ्यामुळे तुला घर मिळाले,
हा मी फकडी नाही.
माझ्यामुळे तुला हे घर तर मिळाले, कळलं का?
होय.
ही जमीन माझ्यामुळे आहे ना, तुला या जमिनीतनं घरातनं हाकलून दिलं असतं.
हम्म, आता कोण देते ते हाकलून?
हा अगं तू घर बांधायला होती का?
त्यांना घरातनं बाहेर काढेल. घरात तुम्ही नव्हता का? आ?
काय राव, मी होतो की, पण तो घर बांधलं का?
मी नाही बांधलं, मी का बरं बांधू? मला सोनं केलं तर मी बांधलं दिसतं का?
मग आता तुला मी एक तोळा केला की आता मला चांगलं चुंगलं घालायचं अंडी मटण.
हा मग काय करू मी? तुम्ही कवा नेलं मला?
ए उगाच नखरा करू नको, तुला सांगतोय माझ्या नादाला लागायचं नाही.
तुम्ही कवा नेलं मला? मला तुम्ही टेन्शन देऊ नका बरं का, मला टेन्शन देऊ नका. हा
मग चल मग हॉटेल
कुठं चालायचं? हॉटेलला का बरं हॉटेलला जायचंय?
माझं काय बघ
पैसे द्या मला. हॉटेलच्या वरचे पैसे द्या पाच हजार रुपये. मी साडी आणते जाऊन मला <coughs> द्या.
बघ, लोकांचं बघून आपण उड्या हाणाय नसती त्या, लोकांचं बघून कधीच उड्या हाणाय नसती त्या.
हम्म
आपलं स्वतःच कर्तृत्व सिद्ध करून दाखव जरा. लोकांच्या तोंडाकडे बघायला नसतं पूजे, त्यांच्या नाकावर टिचून कमवून दाखवायचं असतंय.
मला कमवायचं बी नाही, कायच करायचं नाही. तुम्ही एवढे दिवस सात वर्ष झालं लग्नाला, घेतलं काय तुम्ही मला?
तेव्हा दोस्तानो, हिला कानातलं घेतलंय, अहो तुम्हाला दिसतंयच बघा. तेव्हा ही कानातलं मीच घेतलंय, गळ्यातलं मीच घेतलंय, नेकलेस
गळ्यातलं का सासूने घेतलंय लग्नात, त्याच्यावर काय फुटका म्हणे घेतला नव्हता.
बर नेकलेस घेतलंय तुला मी.
आणि नकलेस नकलेस मग द्या पेटवून मग. उगा मला टेन्शन देऊ नका सणासुदीचा.
लक्ष्मी पेटवून द्यायची का?
मग काय बरं तुमचं सारखं घेतलंय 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 करताय?
तोंड तोंडान चांगलं बोलायचं.
मला टेन्शन तुम्ही देऊ नका, आधीच तुम्ही हित बसलाय माझ्या.
बरं आता असं कर, ती नेकलेस मला आता बँकेत ठेवायचं आहे, दी मला,
हा का बरं बँकेत भावाला पैसे द्यायचे काय?
मला ते सगळं रेकॉर्ड करून घ्यायचंय.
मी रुपया सकट देत नाही, रुपया सकट देत नाही, देण्यात राहू दे आता.
म्हणजे तुला घेतलं ही मेहरबानगी मानली,
हा हा
उपकार करते आमच्यावर.
तुम्ही उपकार केलं का माझ्यावर घेतलं ती? आ उपकार केला का बायकोला? तुम्ही नाही घेतलं का? गावातली माणसं येऊन काय केली का?
बरं असं तर करू नको, ते आपण आता बँकेत ठेवू आणि पैसे
नीट बोला, नीट बोला. सणासुदीला मी ठेवून देते का?
बर.
गळ्यात घालते का माझा याला ठेवते ते. परत आधीच म्हण नका बायकोला ताप पडायली.
अगं मग ती सारखंच पैसे मागते, त्याला उपाय नाही सांग मग काय ते.
हा काय घर का आणि द्या पैसे.
घरी काय झालं
हे काय घर
राहायला कसं?
जाया बोंबलत ताट घेऊन मागायला.
दोस्तानो, माझं डोकं इतकं मॅड झाले राव.
आवाज तुम्ही गिळून बसला, मी गिळलाय का अजून?
अगं मग तुला जेव म्हणत नाही होतं का?
कवा तुम्ही जेवण गिळत बसला?
बघा दोस्तानो, बायको झाली चक्र, तिला जेवण कर म्हणलं जेवायला नाही. मग तिला काय वाटतंय, माझ्या मनासारखं पाहिजे. ती भाव तसलं, भावजं तसली आणि बायको तसली. काय करायचं, माझ्या मागं डोकं चक्रम होऊन जायची वेळ आली. ते तर मसर सोडायची ती ती मसराचा बी कुटाणा तसाच आहे. मसरं पडली ती बांधून रानात पडतोय ऊन, आणि उन्हाचं काय करते, सारखी मसरं पाण्यात पळते ती. मी पळून पळून दमलोय राव. बायकोचं नाव सुद्धा मला घे वाटत नाही, इतकी अवस्था आता माझी वाईट झाली. आता माझ्याजवळ रुपये नाही. आता दिवाळीला आपल्याला पैसा खर्च होणार, अजून दुधाचा पगार आला नाही. दुधाचा पगार पाच, पंधरा, पंचवीस अशा तीन तारखेला पगार येतो बघा. तेवढीच आशा आहे, ती पण झटतोय सांभाळतोय म्हणून. बायकोला काम करायचं म्हटलं नाकी नव येतोय. फक्त आयत्या पिठावर रिगुड्या मारायला पाहिजे त्या. काय करायचं, भांडण करून फायदा आहे का नाही हे सगळं कळतंय. पण काय झालं माहिती आहे का, पैसे देतोय घेतल्यासारखं नाव करून देणार. ही भाव काय करायला लागलाय, माझंच पैसे लुबाडायला लागलाय. नावावर करून घेतलं म्हणजे टेन्शन नाही. हे पैसे घेऊन काय करायचं, आपण हा फार खाली हात करू, पैसे द्यायचे उद्या नाहीच नावा करून देणार तर लय टेन्शन मला आले राव. पण असू दे, टाकीचं गाव सोसल्याशिवाय दगडाला पण देव पण येत नाही. प्रत्येक वेळी यांचा कुठं ना आहेच. मी पण आपला ग बसलोय, आज नाही होणार उद्या होईल, उद्या नाही तर परवा होईल, तेरवा होईल, एक ना एक दिवस आपलं चांगलंच होणार आहे अशा भावनेतनं मी आपला जगतोय बघा. त्यांना का वाटतंय मॅच जिंकले, पण तुम्हा सगळ्यांना, तुमच्या सगळ्यांना मी आकाशातल्या चांदण्या मोजायला लावणार, पुनमीला बी आदर घडवणार, त्या निल्याला बी मिरजत ॲडमिट करावं लागणार, आणि ह्या पूजेला तर डायरेक्ट माहेरीच लावणार. माझं डोकं जरी आता सटकलं ना.